कमबॅक असावा तर स्मृती मंधानासारखा असावा. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला इन्स्पायर करेल. व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा तुम्ही हारणार हे जगानं ठरवलेलं असतं, तेव्हाच खरी जिंकण्यात मजा असते. तर झालं असं, गेल्या काही वर्षांपासून स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छल यांची लव्ह स्टोरी देशभर गाजत होती. हातावरच्या टॅटूपासून ते स्टेडियममधल्या प्रपोजपर्यंत सगळंच व्हायरल झालं होतं. मग 23 नोव्हेंबर 2025 ही लग्नाची तारीख डिक्लेअर झाली. हळदही लागली, पण लग्न मोडलं. त्याचं कारण कधीच समजलं नाही. या धक्क्यातून स्मृती सावरू शकणार नाही, तिचं क्रिकेट संपेल असं जग म्हणत असतानाच यावर्षी विमेन्स IPL सुरू झाली. सगळ्यांचं लक्ष स्मृतीकडे होतं आणि पहिल्याच मॅचपासून स्मृती समोरच्या संघावर वाघिणीसारखी तुटून पडली. स्मृती मंधाना नावाचं वादळ यावर्षीच्या WPL मध्ये घोंगावत राहिलं. त्यात कदाचित नशिबाविरुद्धचा राग होता. पूर्ण सिरीजमध्ये ती फक्त खेळली नाही, तर 9 मॅचमध्ये 377 रन्स बनवून ऑरेंज कॅपही तिनं मिळवली. स्मृतीनं सलग दुसऱ्यांदा WPLची ट्रॉफी उचलली. आज स्मृती फक्त मुलींसाठी नाही, तर अख्ख्या जगासाठी प्रेरणा ठरली आहे. तिनं दाखवून दिलं की जेव्हा सगळं संपलं असं वाटतं, तो शेवट नसतो, ती एक नवी सुरुवात असते. म्हणून क्रिकेटमधल्या या वाघिणीची ही इन्स्पिरेशनल स्टोरी व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.